लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय अजित पवार यांनी आटपाडी येथील विनायक मासाळ यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आटपाडी तालुका प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. याआधी विनायक मासाळ हे भाजपचे संजय काका पाटील यांच्या समवेत होते, तर आता अजित पवार गटाकडून त्यांना मोठी जबाबदारी दिली आहे. पंचक्रोशीत त्यांच्या मागे युवकांचं मोठं संघटन आहे. तसेच सामाजिक राजकीय उपक्रमात त्यांचा सहभाग असतो. तसेच युवा उद्योजक म्हणून त्यांची तालुक्यात ख्याती आहे. त्यांचे विविध क्षेत्रातील काम बघून अजित पवार यांनी त्यांच्यावर विश्वास टाकलाय. या संदर्भात विनायक मासाळ यांच्याशी वेगवेगळ्या विषयांवर चर्चा केली आहे माणदेश प्राईमचे सहसंपादक दादासाहेब वाक्षे यांनी.
नमस्कार, माणदेश प्राईममध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. गेल्या दोन दिवसामध्ये अजितदादा पवार यांच्या गटामध्ये आटपाडी तालुक्याचे सुपुत्र विनायक मासाळ यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्यावर एक राज्याची जबाबदारी अजितदादांनी सोपवलेली आहे. राज्याचं राष्ट्रवादीचं महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी त्यांची निवड केलेली आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधतोय
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
साधतोय. नमस्कार, प्रथमतः माणदेश प्राईममध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
अ, काय अ, जबाबदारी तुमच्याकडं आज अजितदादांनी एवढी मोठी जबाबदारी दि- दिली आहे, कशी पेलणार आहे जबाबदारी?
जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार व आपले इंदापूर तालुक्याचे आमदार व माजी मंत्री भरणे मामा ह्या दोघांनी जे माझ्यावरती विश्वास दाखवला आहे आणि एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेल्या एक मेंढपाच्या मुलाला की पक्षात प्रवेश केल्यानंतर जी महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे ती शंभर टक्के भरणे मामाला विश्वास आहे की पुऱ्या ताकदीनं आपण महाराष्ट्रभर राष्ट्रवादी तळागाळापर्यंत पोचवू, सर्वसामान्य माणसाच्या नडीअडचणीपर्यंत अनेक सर्वसामान्य समाजाचे विषय आहेत त्या विषयापर्यंत शंभर टक्के पोचवू. ज्या ज्या काय भागात राष्ट्रवादी कमी असेल तिथं जाण्याचा प्रयत्न करू. आणि मी ह्याच्या पहिलं भाजपमध्ये काम केलं, शिवसेनेत केलं किंवा राष्ट्रीय समाज पार्टीत काम केलं, फक्त एक कुठल्या पदावरती किंवा कुठल्या पार्टीत असं पद घेऊन काम केलं नाही. पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला आणि जी जबाबदारी दिलेली आहे पूर्ण ताकदीनं काम करणार. आणि ह्याच्या पहिले आपला इतिहास आहे किंवा ह्याच्या पाठीमागे आपण जिथं काम करतो प्रामाणिक काम करतो, ज्यांच्याशी काम करतो प्रामाणिक काम करतो, इथून पुढं पार्टीचं काम प्रामाणिक करू. आणि अजितदादाकडे जायचा विषय जो आहे तो दादाकडे गेले पाठीमागं दोन तीन चार वर्षात एक तीन चार वेळा भेट झाली. दादांचं जे काम म्हणजे जागेवर काम करायची पद्धत आहे त्या गोष्टी आवडल्या की कुठं निर्णय घ्यायचा तर अजितदादा आणि भविष्यातलं उद्याचं मुख्यमंत्री महाराष्ट्र बघते की भविष्यातला मुख्यमंत्री अजितदादा पवार होतील अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे. आणि शंभर टक्के समाजात किंवा सर्वसामान्य खाली तरुणात काम करण्याला करण्यासाठी वाव आहे. आणि अजितदादा एक महाराष्ट्रातच चर्चेचा विषय की कार्यकर्त्यांच्या पाठीमागं ठाम उभा राहतात, त्यासाठी आपण राष्ट्रवादी पार्टीत प्रवेश केलेला आहे.
अ, तालुक्यामध्ये तुम्ही शिवसेनेत अनिल भाऊंसोबत काम करत होता, अ, वरती अम, खासदार संजय काकांसोबत काम करताय. आता डायरेक्ट तुम्ही अजितदादांसोबत अ, जाण्याचा निर्णय घेतला. अ, तुम्ही जाण्याच्या अगोदर जनतेमध्ये काही लोकांना विचारलं होतं?
नाही, जनतेत विचार न म्हणण्यापेक्षा आपला जो मित्र परिवार आहे फक्त आटपाडी खानापूर मतदारसंघापुरताच नव्हे तर या दोन तीन जिल्ह्यामध्ये नेटवर्क रोज आहे. सोलापूर असेल, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि बघता गेलं तर नवी मुंबई असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर आपलं संपर्क आहे. त्यासाठी त्यांनी बघून आपल्याला महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे. फक्त आपण तालुक्यात न विचारता किंवा तालुक्यापुरती जबाबदारी दिली असेल तर तालुक्यातल्या पर सर्व मित्र परिवारांना विचारून सर्वांना बघून कुठला निर्णय घ्यायचा, सर्वांना बरं वाटलं की बाबा अजितदादाच्या संगट काम केलं तर ताकद मिळेल किंवा भविष्य आहे, त्यासाठी राष्ट्रवादीचा निर्णय घेतला.
अ, राज्यामध्ये फिरत असताना अ, तुम्हाला अ, पक्षाचं पाठबळ मिळणार आहे का?
हो, शंभर टक्के. आता लोकसभा झाल्यानंतर भरणे मामांनी सांगितले आणि राष्ट्रवादीच्या महाराष्ट्रातल्या बॉडीतल्या अनेक वरिष्ठांनी सांगितले की एक महाराष्ट्र दौरा आखून देणार आहेत. महाराष्ट्र दौरा आम्ही लोकसभा झाल्यानंतर करणार आहे. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात तळागाळापर्यंत समाजाचा विषय असेल किंवा अनेक समाजातले अनेक तरुण मुलं आहेत की जी राजकारणात सक्रिय होण्यासाठी सज्ज आहेत, बरं काय लोकांना न्याय मिळत नसेल किंवा काय अनेक अडचणी असतील त्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर दौरा करणार आहे.
अ, राज्यामध्ये धनगर समाज हा दोन नंबरचा समाज आहे आणि तुम्ही धनगर समाजामधून येता. कुठतरी धनगर समाज हा राष्ट्रवादीशी अजितदादाशी जोडला जावा हा हेतू डोळ्यासमोर अ, ठेवून तुम्हाला एवढे मोठे पद दिले असं वाटतंय?
शंभर टक्के तसं असेल की बाबा समाजातला एक नवीन तरुण चेहरा आहे त्यासाठी जबाबदारी दिली असेल, नाही तर तुम्ही बघताय अनेक पक्षात पाच पाच दहा दहा वर्ष काम केलं तर एवढी मोठी जबाबदारी देत नाहीत. आणि आजच मला अजितदादाच्या ऑफिसमधून फोन आलता की आपल्या एम एन डी महामंडळाला पंचवीस कोटी भांडव भाग भांडवल होतं.
पंचवीस कोटी भागभांडवल होतं त्याचं चारपट म्हणजे नव्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये भरणे मामांनी प्रयत्न करून अजितदादांनी ते आजच मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे शेळी महामंडळाला शंभर कोटी रुपयाचं भागभांडवल जाहीर केले आणि ती भरणे मामांनी जे पाठपुरावा केला आणि अजितदादांनी ते केलं त्याबद्दल प्रथमतः मी सर्व समाज बांधवाच्या वतीनं दादांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी किमान पंचवीस कोटीचं भागभांडवल चारपट केलं. सर्व धनगर समाज बांधवाच्या वतीनं आबांचं मनापासून आभार मानतो.
अ, भारतीय जनता पार्टीनं धनगर समाजातील विविध योजनांसाठी एक हजार कोटींची वल्गना केली होती, ती खरी आहे का? खरी होती का? काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय म्हणलं भारतीय जनता
भारतीय जनता पार्टीने धनगर समाजासाठी किंवा अहिल्यादेवी शेळीमेंढी विकास महामंडळासाठी एक हजार कोटींची घोषणा केली होती, घोषणेबद्दल काय सांगाल?
आता महायुतीत आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीवर काय बोलत नाही. बरं ते हजार कोटी तुम्ही आता पत्रकार आहे आणि तुम्हाला माहिती पाहिजे की हजार कोटी कुठं आहेत. हजार कोटी जर कुठल्या समाजाला पोचलेले नाहीत त्यामुळे त्याच्यावर मी ज्यादा बोलणं योग्य नाही. पण एवढं आज नक्की सांगतो की दादांचं मनापासून आभार मानतो की आनंद वाटला की चार दिवसापूर्वीच आपण राष्ट्रवादी जॉईन केल्या आणि पंचवीस कोटीचं भागभांडवल शंभर कोटी केले. ते समाजा वतीनं पुन्हा एकदा मी दादांचा आभार मानतो की चारपट केलं म्हणजे काय तर बोलण्यापेक्षा ते केलंय, म्हणजे पंचवीस कोटीचं शंभर कोटी, हजार कोटी वगैरे काय कुणाला समाजातल्या लोकांना मिळालेले नाहीत.
अ, नव्याण्णव कोटी दिला असं तुम्ही म्हणताय, आता त्याची अ, वाटणी किंवा विभागणी आणि तो जो निधी आहे तो म, मेंढपाळ बांधव असतील किंवा इतर समाजातील लोक पण या योजनेचा लाभ घेतात, यांच्यापर्यंत अ, कशा पद्धतीनं तुम्ही पोहोचवण्यासाठी हा निधी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करता?
शंभर टक्के इथून पुढे मी तुम्हाला आधीच म्हटलं की लोकसभा झाल्यानंतर आपण महाराष्ट्रभर दौरा करणार आहे, तर तो निधी मेंढपाळापर्यंत कसा पोहोचेल किंवा आमच्या गावातच, मी ज्या गावात जन्माला आलोय मासावडे आटपाडी शेजारी गाव आहे, त्या गावातच अनेक मेंढपाळ आहेत की त्यांच्या आमच्या मेंढपाळ जे शंभर शंभर दोनशे तीनशे चारशे, आमचे बिरा मासा म्हणून एक मेंढपाळ आहे, त्यांचे चारशे मेंढर आहेत. तर त्या मेंढपाळांचा अनेक वर्षापासून काय की पाऊस आला, मी कधी कधी जाऊन मेंढपाळापाशी किंवा आमच्या आईवडिलांनी मेंढर राखलेले आहेत, तर ते पाऊस आल्यानंतर तिथं चिखल असतोय किंवा रानात तिथं राहायची मेंढपाळांना आपदा होती, तर तो ताडपदरीचा विषय होता. विषय घेतला बरं, जे आर्मीत किंवा मिलिटरीमध्ये असल्यानंतर तो तंबू देते ती ती तंबू जे आहे त्याचं शंभर टक्के हर मेंढपाळापर्यंत ती तंबू साईजची ताडपदरी आणि तंबू म्हणजे जेणेकरून ती साचा तयार करून जिथं जाईल तिथं तंबू उभा केला का लगेच दोन मिनिटात, नाही तर काय होते, काय काय ठिकाणी गेलं का चिखल असतोय, पुन्हा ते हे करा, कोप बनवा, त्याला बराच कालावधी जातो. आज ह्या गावात मेंढरा, दुसऱ्या दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गावात. तर ती तंबू जी आहे ती शंभर टक्के आपण लोकसभा झाल्यानंतर महाराष्ट्रात ती तंबूची सिस्टम, त्याला एक फंड तयार करून ती सर्वसामान्य मेंढपाळापर्यंत पोचवायची जबाबदारी आम्ही घेणार आहे.
अजून काय काय योजना या महामंडळातून तुम्ही मेंढपाळांपर्यंत पोहोचवणार आहे? मेंढपाळांची अशी मागणी आहे की आमच्या मेंढीचा विमा काढला पाहिजे किंवा आम्हाला अ, विमा संरक्षण दिलं पाहिजे. हे मुद्दे घेऊन तुम्ही अ, अजितदादांपर्यंत सुचवणार आहे किंवा महामंडळामध्ये तसे निर्णय घेण्यास भाग पाडणार आहे?
शंभर टक्के भाग पाड भाग पाडणार आहे. आणि कालच एक आम्ही एक विषय घेतला पक्षप्रवेश केल्यानंतर की आटपाडी तालुक्यामध्ये धनगर समाज बहुसंख्येनं आहे, महाराष्ट्रातच आहे दोन नंबरला, बरं आटपाडी तालुक्यात बिन धनगर समाज बहुसंख्येनं आहे. त्यासाठी आटपाडी नगरपंचायतमध्ये सर्व महापुरुषांचे पुतळे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, महात्मा फुलेंचा आहे, सर्व महापुरुषांचे पुतळे आहेत, स्मारक आहेत. आणि जो धनगर समाज आटपाडी तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने असताना सुद्धा आटपाडी नगरपंचायतमध्ये पुण्यश्लोक राजमा राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक नाही. आणि अजितदादांना मी मागणी केली की मी तुमच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर पहिल्या पत्रा म्हणजे पहिलं पत्र मी दिलं की पहिला निधी मागितला की आटपाडी नगरपंचायतमध्ये अहिल्यादेवीच्या स्मारकासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. तिथंच जाग्यावर डायरेक्ट पत्र दिल्यानंतर अजितदादांनी शब्द दिला, उद्या आचारसंहिता लागेल, आचारसंहिता संपली, लोकसभा संपल्या संपल्या निधी उपलब्ध करून देतो. आणि तिथून कलेक्टरला, शिवला पक्षप्रवेश केला त्याच दिवशी अजि अजितदादांनी फोन केले. आपल्या सांगली जिल्ह्याचे कलेक्टर असतील किंवा आटपाडी शिवना फोन आला की जो निधी आहे तो विषय आहे तो विषय बघा. आणि आम्ही मी पत्र दिले काल शिवना की आटपाडी नगरपंचायतमध्ये गावठाण असेल किंवा शासकीय जागा असेल ती जागा उपलब्ध करून द्या. आणि जागा अगर नगरपंचायतकडे उपलब्ध नसेल तर अनेक आटपाडीतले काही नेते मंडळी यांनी शब्द दिला आहे की आम्ही जागा उपलब्ध करून देतो. प्रथमतः मी नगरपंचायतला विनंती केली आहे की आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्यासाठी स्मारकाला निधी अजितदादांनी शब्द दिला आहे की लोकसभा संपल्या संपल्या मी निधी देतो.
अ, शेवटचा प्रश्न आहे की मुद्द्यावर येतो की तुम्ही राष्ट्रवादी कायमस्वरूपी राहणार की राष्ट्रवादी कधी म्हणजे सोडणार आहे?
नाही, मी तुम्हाला आधीच सांगितले, मी कुठल्या पक्षात असं कार्यकर्ता किंवा शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केलं नाही. एक कोणा कुठला जर नेता किंवा काय तर चांगलं कोणाचं विचारात म्हणून त्यांच्या पाठीमागे एक ठाम राहून काम करत होतो आणि बऱ्याच दिवस विचार करून निर्णय घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर सोबत सदैव राहणार.
ते आहेत राष्ट्रवादीचे अ, प्रदेश उपाध्यक्ष विनायक मासाळ. यांनी राष्ट्रवादीसोबत राहण्याची अ, आणि या महाराष्ट्रामध्ये संघटन बांधण्यासाठी त्यांचे प्रयत्न नेहमीच असतील.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.